नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या Jungle Cooking with Sachin या अद्वितीय प्रवासात. तर निसर्गाच्या कुशीत असलेलं एक अनमोल रत्न आज आपण उलगडणार आहोत. तर जंगलातील एक अशी औषधी वनस्पती आहे ज्याचा केवळ चहा चवदारच नाही तर शरीरासाठी खूप फायदेशीर असा चहा तयार होतो. तर मंडळी, आज आपण एका पारंपरिक पद्धतीने, गावठी पद्धतीने चुलीवर आपण चहा बनवणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या या व्हिडिओला.
Summer days burn me out, love just take me down. Go inside like winter leaves that slowly leave the ground. Hey, you come back, I wanna give you a chance. Love me like you used to, so we can learn again. The skin is getting brown, maybe drink the night away, and maybe we will not regret, you will not regret me. Laying down under the sun, living life 'cause we are young. No one tells us what's done wrong, 'cause it's just me and you. Yeah, it's just me and you. Yeah, it's just me and you.
तर मंडळी, सर्वप्रथम आपण जंगलात जाऊन त्या खास गवताच्या शोधात हे गवत आपण सापडणार आहोत. तर मंडळी, ओलसर मातीतील किंवा डोंगराच्या उतारावर सापडणारे गवत, त्याची पाने लांबट, सुगंध आणि चहाला लागणाऱ्या गवती चहा सारखे असतात. तर या गवतामध्ये शरीराला आरामदायक आणि थंडावा देणारे व पचनक्रिया सुधारणारे गुणधर्म आपल्याला ह्या गवतामध्ये पाहायला मिळतात.
Yeah, it's just me and you.
तर मंडळी, आता आपण आपल्याला लागणारे जेवढं हिरवं गवत दिसेल ते आता आपण तोडणार आहोत. बघू शकता तुम्ही, निसर्गातील कोणतीच वस्तू अशी नाही की तिचा उपयोग आपल्याला होणार नाही. खूप साऱ्या अशा वनस्पती आपल्याला उपयोगी ठरतात आणि आरोग्यासाठी पण खूप लाभदायक असतात.
जय निसर्ग देवता, कारण जंगलच जीवन शिकवतं की संयम, मेहनत आणि निरीक्षणाने आपण मोठ्या संकटावर सुद्धा मात करू शकतो. हीच आहे निसर्गाची किमया. बघू शकता तुम्ही किती मस्त असा आपण गवत आपण चहासाठी उपयोगी करणार आहोत. तर सर्वप्रथम आता आपल्याला पाणी न्यायचे. निसर्गातील झराच झऱ्याचं पाणी आपण यासाठी आपण वापरणार आहोत. निसर्ग आपल्याला जगण्याला शिकवतो, जगायला शिकवतो. बघू शकता तुम्ही किती मस्त असं सुंदर आणि स्वच्छ पाणी आपण आपल्या मडक्यात घेतोय आणि याचाच उपयोग आपण आता चहा बनवण्यासाठी आपण करणार आहोत. तर मंडळी, आता आपण पारंपरिक पद्धतीने आपल्याला चहा करायचा आहे, त्यासाठी आपण तीन दगडांची चूल करतोय. तर ही चूल फक्त स्वयंपाकासाठी नाही, तर जंगलातील स्वयंपूर्णतेचे पूर्ण प्रतीक आहे. तर मंडळी, तीन दगड म्हणजे स्थिरता, मजबूत आधार आणि निसर्गाशी जोडलेला संबंध. तर आता आपल्याली ही मस्त अशी तीन दगडांची चूल तयार झालेली आहे. तर सर्वप्रथम जंगलात मिळालेल्या लाकडाचा उपयोग करून आपण चूल पेटवणार आहोत. तर ह्या तीन दगडांवर बनवलेला पारंपरिक पद्धतीने चहा खूप चविष्ट आणि औषधी आणि खूप फायदेकारक आहे. तर आता फायनली आपण आग केलेली आहे.
मडक्यामध्ये आपण ऑलरेडी पाणी टाकलेलं आहे. झऱ्याचं स्वच्छ आणि सुंदर पाणी आपण ह्या मडक्यामध्ये घेतलेलं आहे. तर आपल्याला यासाठी ह्यामध्ये कोणकोणते साहित्य आपल्याला लागलेलं आहे, तर त्यामध्ये आपल्याला गवती चहाची पाने ती आपण जाऊन आणलेली आहेत आणि पाणी, फक्त एवढ्या दोन तीन वस्तूंचाच आपण उपयोग करून चहा बनवलेला आहे. तर मंडळी बघू शकता तुम्ही, ह्यामध्ये आपण आपण आणलेली निसर्गातून गवत, ayurvedic असा गवती चहाची पाने आपण ह्यामध्ये टाकलेली आहेत. मस्त असा वास येतोय, खूप एक नंबर चहा झालेला आहे मित्रांनो आपला, बनत आहे, मस्त असा चहा बनणार आहे. तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजून रेसिपी आपली पुढं बाकी आहे. तर मंडळी फायनली आता आपल्याला चहा तयार झालेला आहे. आता आपण बाजूला उतरून ठेवणार आहोत. तर मंडळी आता फायनली आपल्याला चहा तयार झालेला आहे आणि आता चहा कोमट आहे. तर ह्यामध्ये आता आपण मध टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही, जंगलातील मध आपण आपल्या घरी आहे, तर ते आता आपण घेऊन आलेलो आहे. प्युअर मध, प्युअर मध, रॉ हनी, बघू शकता तुम्ही. तर ही जेव्हा आपण चहा बनवतो तर चहामध्ये, उकळत्या चहामध्ये न टाकता चहा कोमट झाल्यावर, थंड झाल्यावर त्याच्यामध्ये आपण आता मध टाकणार आहोत.
तर आता आपण ह्यामध्ये मध टाकणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे मध किती फायदेशीर, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तर ह्यामध्ये आता आपण थोडीशी मध टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही, purenatural, hundred percent natural organic चहा आपण बनवलेला आहे. आरोग्यासाठी खूप फायदेशीर असा हा चहा आहे. तुम्ही तुमच्या घरी पण बनवू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडली असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर मंडळी, आता आपण पानांचा ड्रोन बनव ड्रोन बनवला आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्येच आपण चहा पिणार आहोत. तर फायनली आपण आपल्या पानांच्या कपात चहा ओतलेला आहे. मध, पाणी आणि रानातून आणलेलं गवत, ayurvedic गवत, या तीन गोष्टींचा आपण ayurvedic purenatural organic असा चहा बनवलेला आहे.
तर हा चहा शरीराला उष्णता आणि थंडावा दोन्ही देतो. सर्दी, खोकला, अपचन, डोकेदुखी यावर प्रामुख्याने गुणकारी आहे. तर हा चहा प्यायल्याने शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात. याची खूप आपल्या शरीरात या चहाची खूप मदत होते. तर हा जंगलातील शुद्ध व नैसर्गिक चहा टेस्टमध्ये एकदम अप्रतिम व आरोग्यासाठी वरदान आहे. तुम्ही हा चहा घरी पण बनवू शकता मित्रांनो. तर मंडळी, निसर्गात अनमोल अशा अनेक औषधी वनस्पती लपलेल्या आहेत. आपल्याला फक्त त्या ओळखण्याची गरज आहे. तुम्ही पण मला असं पारंपरिक चहा ट्राय करा, तुमच्या घरी ट्राय करा व निसर्गाच्या या भेटीचा आणि या व्हिडिओचा आस्वाद घ्या. आणि आपल्या या तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात कमेंट करा. धन्यवाद.